Hello guys, welcome back to my channel. तो आज देखने वाले अंकिला मी दास तुझा ये ये कविता के टेक्स्ट बुक का क्वेश्चन एंड आंसर. तो अंकिला मी दास तुझा ये कविता के राइटर का नाम है संत नामदेव महाराज. तो चलो question and answer text book का स्टार्ट करेंगे. प्रश्न पहिला, पाठाच्या आधारे खालील कृती केव्हा घडतात ते लिहा. अ माता धावून जाते. आन्सर में आएगा जेव्हा बाळ आगीत पडते. आ पृथ्वीवर पक्षिणी झेपावते. आन्सर आएगा जेव्हा पक्षिणीचे पिलू झाडावरून खाली पडते. ई गाय हमरत धावते. आन्सर में आएगा जेव्हा वासराला भूक लागते. बडी ई हरिणी चिंतित होते. आन्सर में आएगा जेव्हा पाडस वणव्यामध्ये सापडते. प्रश्न दुसरा, आकृती पूर्ण करा. कवितेतील माता आणि हरणीचे वर्णन करणारे शब्द लिहा. माता कनवाळू, हरणी चिंतित. तीन. प्रश्न तिसरा, कोण ते लिहा. अ परमेश्वराचे दास संत नामदेव. आ मेघाला विनवणी करणारा चातक पक्षी. प्रश्न चौथा, काव्य सौंदर्य लिहा. अ खालील ओळीचे रसग्रहण करा. ओळी सवेची झेपावे पक्षिणी, पिली पडताची धरणी, भुकेले वत्सरावे, धेनू हुमरत धावे. उसका आंसर आएगा आशय सौंदर्य. वारकरी संप्रदायातील कवी संत नामदेव यांचा अंकिला मी दास तुझा हा अभंग आहे. या अभंगात संत नामदेव यांनी विठ्ठलाला आई असे संबोधून स्वतःचा प्रतिपाळ करण्याची विनवणी केली आहे. मायेची नित्य पाखरण देवाने आपल्यावर करावे. काव्य सौंदर्य. प्रस्तुत दोन चरणामध्ये पक्षिणी आणि गाय या दोन माताचे उदाहरण संत नामदेवांनी दिले आहेत. श्री विठ्ठलाची आळवणी करणारा करताना ते म्हणतात, आपले पिल्लू फांदीवरून पडताना जेव्हा पक्षिणी पाहते तेव्हा त्याचे रक्षण करताना ती वेगाने जमिनीवर झेप घेते व पिलाला वाचवते. तसेच वासरू जेव्हा भुकेले होते तेव्हा त्याच्या ओढीने त्याला पुन्हा पान्हा पाजण्यासाठी गाय हमरत जाते. भाषिक वैशिष्ट्ये. अतिशय लढीवाळ शब्दामध्ये पक्षिणी व गायीचा मातृभाव येथे व्यक्त होतो व बाळाची व्याकुळता मनाला भिडते. आ आई, प्राणी, पक्षी यांच्या मातृप्रेमाचे कवितेतून व्यक्त झालेले वर्णन तुमच्या शब्दात लिहा किंवा सांगा. उत्तर, संत नामदेवांनी श्री विठ्ठलाला माऊली म्हटले आहे आणि आपण स्वतः तिचे तान्हुले आहोत असा आशय अभंगात व्यक्त केला आहे. माता बाळाची काळजी घेते, त्याचे दुखले खुपले मायेने पाहते. बाळाला काही लागले तर तिचा जीव कासावीस होतो. तशीच हरिणी आगीत सापडलेल्या बाळाचे रक्षण करण्यासाठी धावत वेगाने जाते. तसेच झाडावरून पडलेल्या पिलाला वाचवण्यासाठी पक्षिणी त्याच्याकडे झेप घेते. आई मूर्तिमंत करुणा आहे, साक्षात दयाळू आहे. विठ्ठल माऊलीने आपला सांभाळ करावा, प्रतिपाळ करावा, आपल्या मनावर मायेची फुंकर घालावी. अशा प्रकारे संत नामदेवांनी आई, प्राणी, पक्षी यांच्या मातृप्रेमाचे वर्णन कवितेत केले आहे. ई संत नामदेवांनी परमेश्वराकडे केलेली विनंती सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, संत नामदेवांनी विठ्ठलाला माऊली असे म्हटले आहे. आईची माया जशी तिच्या बाळावर वर्षत असते तशी मायेची व प्रेमाचे पाखर हे देवा तू माझ्यावर अविरत करावीस अशी विनंती संत नामदेव या अभंगात करतात. अशी विनंती करताना त्यांनी प्राणी पक्षामधील मातृप्रेमाचे तीन उदाहरणे दिली आहेत. झाडावरून अचानक धर्तीवर पडलेले पिलू जेव्हा पक्षिणी पाहते तेव्हा ती त्याला वाचवण्यासाठी तत्परतेने झेप घेते. वासराला भूक लागते व ते हंबरते. त्याचे भूक तत्काळ जाणून गाय त्याला दूध पाजण्यासाठी हंबरत वासराकडे धाव घेते. रानात पेटलेल्या वणव्यात हरणीचे पाडस सापडले तर हरणी चिंतित होते, व्याकुळ होते. त्याप्रमाणे संत नामदेव श्री विठ्ठलाला मातृप्रेमाचा वर्षाव करायला सांगतात. विठ्ठलाने पाण्याने भरलेला ढग होऊन चातकरूपी माझ्यावर मायेचा वर्षाव करावा अशी विनवणी संत नामदेव महाराज करतात. तो फ्रेंड्स, इसी तरह यहाँ पे अंकिला मी दास तुझा ये कविता का टेक्स्ट बुक का क्वेश्चन एंड आंसर आज अपन देखा है. दोस्तों, ये वीडियो आपको कैसा लगा, लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर करना है. मिलते हैं ऐसे नए वीडियो में, तब तक के लिए बाय बाय.